वसतिगृहात राहणाऱ्या शाळकरी मुलासोबत अत्यंत भयानक घटना घडली आहे. संपूर्ण बातमी आपण पाहूच, पण अगोदर एक विनंती आहे, तुम्ही बातमी पाहता पण लाईक आणि सबस्क्राईब करत नाही, तर कृपया असं करू नका. जर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब केले तर आम्हालाही प्रोत्साहन मिळेल अजून चांग अजून चांगल्या बातम्या द्यायला. त्यामुळे व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. नायगाव येथील शासकीय वसतिगृह येथे राहून जनता हायस्कूल येथे इयत्ता आठवी वर्गात शिकणारी पाच मुलं बुधवारी अर्धवट शाळा सोडून शाळेतून पळून गेले. नंतर ते जनता हायस्कूल व शासकीय वसतिगृह यामध्ये येणाऱ्या नांदेड हैदराबाद महामार्गावरील कॅनॉलमध्ये पोहण्यासाठी गेले. पाच मुलांपैकी रितेश मारुती सूर्यवंशी हा काठोकाठ भरलेल्या कॅनॉलमध्ये बुडताना पाहून इतर चार जण आदित्य कागडे, रजप्रिय कगडे, विशाल गायकवाड व भरत वाघमारे हे आठवीच्या वर्गात शिकणारे विद्यार्थी घाबरून गेले व त्यांनी तिथून पळ काढला. वसतिगृह गृहपाल येथून एक किलोमीटर अंतरावर असलेल्या वसतिगृहात गेले. गृहपाल यांनी या मुलांची कसून चौकशी केली असता रितेश वाहून गेल्याचे सांगितले. गृहपाल शेबडवाड व वसतिगृह कर्मचारी यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेऊन तिथे रितेशची शोधाशोध केली, मात्र तो आढळून नाही आला. नंतर त्यांनी नायगाव पोलिसात तक्रार केली.